आणि लहानामध्ये काम करावं अशा प्रकारची इच्छा होती आणि सुरुवात केली ती गेल्याच व्हाप त्यातून लोक दिसत आहेत व्हायचं असं त्या काळाचे कुठेही गेलं एक दोन सायकल आणण्याचे दुष्काळ हे सगळं जेवढ्या भागातून दुष्काळाचं काही नाटक होत पाऊस सात सात तीन फरायचा तो फायद्याच्या नंतर आम्ही राहून जायचं शेती परिणाम होत तर आम्ही विचार असा केला की पाणी थांबवल्याचं काही पाणी साठवल्याचं काळजी आणि साठवलं तर आजूबाजूच्या विजेच्या पाण्याची पातळी वाढले काहीतरी मदत करताना बी आणि ती कशी देता येईल याचा विचार केला पाहिजे त्यावेळेला लढावतीला अश्चियन हो ना देशा नावाची संस्था काम करत आणि त्या देशामध्ये गहू भूक तयार होतो आणि माझ्या वाचना म्हणजे आलं की तिथं आस असेल त्या ठिकाणी गहू द्यायचा त्यांचं धोरण आहे की गहू मंजूर करणारी संस्था दिल्लीमध्ये होती मी दिल्लीमध्ये गेलो त्यांच्याशी वाचाघाती केल्या त्यांनी विषयांचा आधार दिला आणि गहू जायला सुरुवात केली किंवा लोकांना नाराफेरीला माहीत नसेल जेव्हा लोकांना माहिती आहे की दुष्काळ खाल्ल्याच्या नंतर त्यावेळेला सरकार आपल्याला निर्णय द्यायचं राहिलो हटवत आहे पुण्यात लाल वाकली व्हायची आणि आमच्या जनतेने लाल मिळवती वाकली खाली पण घालता तो निवड बंद करा आणि गहू कसा आणता येईल हा प्रयत्न आम्ही लोकांनी केला त्याला मान्यता नाही आणि गावोगाव दुष्काळी कामं करायला सुरुवात केली आणि ठिकठिकाणी बांधणारेला याची निर्मिती केली निष्काळी भागामध्ये दरफार तीनशे तलाव तयार झाले जे काही पाणी फरेल ते सातवले गेलं त्यांनी काही समजा टक्के वाघायच झालं नाही निफायतले चार आणि ते तीन वाघायच आणि लोकांना एक फटाले जगायचं साधन झालं आणि त्या तळामध्ये माझं जाणं मी इथे जास्त असायचं सदाशिवराव सातव आज या ठिकाणी आहेत त्यांचे वडील ते माझ्यावर असायचे मला माहीत नाही नक्की पण त्यांचं काहीचं नातं गोतरा गायात आहे आणि त्यामुळं त्यामुळं त्यांचा खलीचा असायचा आज याच्यानंतर मला आठवतं की एका ना वर्षी गावकऱ्यांनी सांगितलं इथं एक हायस्कूल करायचं काही हरकत नाही आता म्हणजे तुम्ही अध्यक्ष आहात मी काही येणार तुमचं नाव फक्त असून द्या असं आहे त्याला माहीत नाही पण अजून काही सांगत नाही हा वैद्यनाथ शिक्षण म्हणजे अध्यक्ष आणि शिक्षण संस्थेच्या वतीनं संस्थातील लोकांनी दिली की गावच्या सगळ्या लोकांनी मदत केली आणि इतके वेळेस ज्ञानदानाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचे समोर ते आहे गावचा गावच्या लोकांनी नंतरच्या काळामध्ये मला स्वतःच तिने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली पाठवल्या नंतर राज्यात स्थिती बदलली कधी मंत्री झालो कधी मुख्यमंत्री झालो केंद्र सरकारमध्ये गेलो देशाचं संरक्षण खात्याचं काम झालं आणि खरा आनंद म्हणाला मला शेवटची दहा वर्षी देशाचा शेती मंत्री हो आणि मला वाटत आहे त्यावेळेस मुख्यमंत्री त्यां प्रधानमंत्री त्यांचं नाव मनमोहन सिंग आणि निवडणूक झाल्याचं नंतर मनमोहन सिंग माझ्याकडे आले आणि मला म्हणजे तुम्ही मंत्रिमंडळात यावं कोणतं खातं पाहिजे निर्णय कोणता देतात ते घर खातं अर्थ खातं अर्ज खातं या तुम्हाला काय हवंयचं वेगळा तुम्हाला एकही नको आणि त्यामुळे काय हवं आहे मी वेगवेगळ्याला शेती होईल शेती कुणी घेताना मी शेती घेतो आणि ज्या वेळेस शेतीचं काम माझ्याकडे आलं तुम्हाला असे वाटेल सफद घेते घरी आलो आणि फिफाय आली माझ्याकडून की देशामध्ये जे काही अन्नधान्याचे साथे आहेत ते दीड महिना खुली एवढाच आहे आणि फेस्टेची गाणीच आहे पहिले तातून धान्य आणावं लागेल माझी इच्छा नव्हती शेती खास देश म्हणायचा आणि फैदेशातून धान्य आणायचं मला असे अदिवास होत नव्हतं मी काही सही केली नाही मनमान सिंगाने दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की घराच देशाच्या गोदाम मध्ये माल किती आहे का बघा मग तुम्हाला कळेल ती साई कशी केली पाहिजे आणि ती माहिती घेतल्यानंतर नाही राजा परदेशात धान्य आणण्यात पण थरवलं की हे बंद केलं पाहिजे ज्या दिवशी

का केलं त्याला चांगली किंमत मिळाली त्याच्या एका कर्जाचं उतरतं एकाहत्तर हजार कुर्तीचं कर्ज एका वर्षाने माफ केलं व्याजाचे दर कमी केले ज्यांनी दिलं आणि या सगळ्या गोष्टीवर हा देश अन्न झाल्याच्या बाबतीत सह पूर्ण झाला याचा इतका आनंद माझ्या सरकारला दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा लावला चित्र बदल नंतरच्या काळामध्ये देशामध्ये सत्ता बदलली उद्योगमध्ये सरकार येतात जातात मी पालमध्ये होतो तुम्ही लोकांनी आम्हाला निवडून दिलं आणि आमचा होत हा आमचा की खेळा फेरणाच्या लोकांचं वेगवेगळ्या तरुण मुलांचं जीवन बदलायला सातत्यानं जागरूक राहायला पाहिजे आणि त्यासाठी नवीन नवीन संस्था या महाराष्ट्रात करण्याचा विचार केला मंत्रीला एकोणीसशे एक्क्याहत्तर साली कृषी विकाससाठी नावाची संस्थांनी स्थापन केली आज महाराष्ट्राच्या कानाकोशऱ्यातून तिथे लोक येतात शिक्षणाला ज्ञान स्थापन केलिके सगळ हिंदुस्थानामध्ये प्रत्येक जिल्ह्यात एक केलिके आणि त्या सगळ्या केलिकांचा जर आढावा घेतला तर महात्मा गांधीचे किल्लिके पहिल्या दोनमध्ये आणि आज त्याचा उपयोग घेतो शिक्षणाचा विस्तार व्हायला जायचा विद्यापीठ संस्था कधी देणगी नाही जो फायला ना जाईल त्याला खरेच

पंच्याहत्तर कॉलेज आहे तीनशे हायस्कूल आहे आणि चार लाख विद्यार्थी आहेत बरोबर आणि या चार लाख विद्यार्थ्यांच्या पैकी नव्वद टक्के मुलं खेळायचे त्यांच्यासाठी हे सगळं ज्ञान देण्याचं काम केलं आणि या सगळ्या कामाला प्रोत्साहन द्यायची ही भूमिका घेतली मुलगी मुख्यमंत्री प्रधानमंत्री झाली त्याच्यानी ते मुख्यमंत्री होते त्यांच्या राज्याला म्हणजे गुजरात राज्याला ही शेतीमंत्री असताना प्रचंड मदत केली मी ते असं बघितलं नाही ते कोणत्या भाष्यातच मी हे बघितलं की ते राज्याचे मुख्यमंत्री त्या राज्याचा शेतकरी तो जर सुट्टी करायचा असेल तर राज्याला मदत केली पाहिजे ते धरून त्यांनी स्वी असा अर्ज केला त्यांनी स्वीकारलं मी मदत केली आणि मला असं तर तुम्ही कोणी होता का नाही एक दिवशी त्यांनी सांगितलं मला वादान राहायचे आणि ते इथं आले इथं आल्याच्यानंतर त्यांनी भाषण केलं की मी जे काय घरवलं त्याच्यात महत्त्वाचं कारण हे काम कसं करायचं हे माझं वर धरून मला फवारसाहेबांनी शिकवलं त्यामुळं आज मी हे केलं हे भाषण त्याचं असत आहे का मी केलं देशाच्या प्रधानमंत्री आणि आज तेच प्रधानमंत्री वेगळी भूमिका घ्यायला गेली व्यक्तिगत टीका त्यांच्या राजकारणामध्ये वेगळ्या विचाराला तुम्ही भूमिका घेतली तर त्याचा कारवाई आणि ती कारवाई किती करायची पुन्हा करायची झारखंड नावाचं एक राज्य आदिवासींचं राज्य तिथं आदिवासी मुख्यमंत्री त्यांनी प्रधानमंत्र्यांसाठी टीका केली आज त्यांना तोंडात टाकले आज खरं जा झाली मुख्यमंत्र्यांना तोंडात दिल्ली देशाची राजधानी तिथं राज्य अरविंद केजरीवाल महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांच्याकडे तीनला मुख्यमंत्री निवडून आले त्यांनी जे काम केले शिक्षणात आरोग्यात ते मनाला देशाच्या बाहेरने लोक येतात त्यांनी ती काही केली केंद्र सरकारवर आज अरविंद केजरीवालना तुलना टाकले मुख्यमंत्र्यांच्या अनुसर त्यांच्या तीन मुख्यमंत्र्यांना तुलनात टाकलं खासदारामध्ये ही काही लोकशाही आहे ही लोकशाही नाही आहे ही हुकुमशाही आहे आणि हे आवाजही नाही तर या देशाचं चित्र घडले आणि सत्ता ही मुंबई लोकांच्या हातामध्ये जाईल सत्ता ही अधिक लोकांच्या हातात जायला पाहिजे सत्ता एखाद्या व्यक्तीच्या हातात जाते तर ती उभ्रेस चुलते ती चुकीचा राजा येते आणि सत्ता अधिक लोकांच्या हातात जर असली तर त्या ठिकाणी ती सत्ता चुकीचा राजा जाऊ शकत नाही आज ही सत्ता केंद्रित झाली मोदींच्या हातामध्ये आणि त्यामधून आपल्याला सुचता करायची काही लोक सांगतात की हे नेऊन लोक आता सांगितले गेलं हे स्थानिक नाही आहे ती आहे आणि राहुल गांधी यांच्यात आहे आता महाराष्ट्र लोकसभा काय राहुल गांधीचे आहेत तो म्हणत मागायचा मोदी मागायचे तो हा काही लोक सांगतात मोदींना प्रधानमंत्री करण्याच्यासाठी द्या आता हे एक नवीन निघालं महाराष्ट्राचं सांगत संघटनात महाराष्ट्रासाठी सत्ता फायदे क्या fascism madhye sanghatne se sansad ki rahundar vikas milta ha ne udki kitab hasne samik ani ithe samik jansecha matta cha sahodak shakti cha joga ye tam yogya kaam kaise hai har nagrik ya त्याचं काही कारण नव्हतं काही लोक गेले पक्ष समजा आता हा इतिहास मी काही सांगायची गरज नाही मी तुम्हाला प्रश्न विचारतो जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केलं सर्व देशांना म्हणते आत्तापर्यंत जे लोक निवडून आले हे कुणी आले ज्यांना मंत्रीपदं दिली ती कोणी दिली मी कधी स्वतःला मागितलं नाही काही गरज नव्हती आपण नवीन कार्यकर्ते तयार करणं त्यांना प्रोत्साहन देणं त्यांच्या आर्थिक विकासाचं काम करून घेणं हाच माझा असा आणि गेल्या दहावीस वर्षामध्ये मी स्थानिक राज्यांना तसे दिलं नाही मी कधी असं म्हटलं नाही की पंचायत समितीला ह्याला तिकीट द्या नव्या कारखान्याला ह्याला डायरेक्ट करा नगरपालिकेवर ह्याला हे करा नव्या खेळीची हातात घ्या चांगलं काम करा अर्थवादीचा सल्ला घ्या आणि योग्य ते काम सगळे नियम करूया यापेक्षा दुसरा काही दुःखी नव्हतो पण काही झालं काही लोकांनी स्वतःची भूमिका घेतली ज्यांनी स्वतःची भूमिका घेतली ते कुणावर गेले हा हो भाजप हो। हा पक्ष हो सर्वसामान्य खेडापादातल्या लोकांची हिताची तपसूल करणारा पक्ष हो नाही हा मजला लोकांचा पक्ष आहे आणि त्यामुळं त्यांच्यावर जाणं याच्यासाठी लोकांनी मतं दिली नव्हती मागची निवडणूक इथं विधानसभेची झाली तुम्ही समजा त्याचे मतदान केले इथं ते मतदान तुम्ही केलं ते कोणाच्या नावाने केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाने केलं आणि आज आज आम्हीही विसरतो आहे आणि भेटीत जातो आहे माझ्या वती हा चुकीचा रस्ता आहे चुकीचा रस्ता थांबला पाहिजे आणि लोक योग्य रस्त्यावर आणले पाहिजे आणि त्या दृष्टीने ही निरोधक दे वत्री विकासाच्या कामात लक्ष झाल्याचं असतं मी ज्या ज्या काळात अधिक दिवस आणम बघत नव्हतो अधिक लोकांना संधी द्यायची हा माझा हेतू असा पण याचा अर्थ या मारसा काही ना काहीतरी केलं पाहिजे हा विचार धोक्यात होता आता त्या ठिकाणी एम आय डी सीच्या कामाच्या संघटनेचं प्रमुखाचं भाषण झालं आहे किती हजार काम किती हजार काम करतात किती हा म्हणजे काही हजार लोक काम करतात एमरजन्सीमध्ये एकशे शंभर ते एकशे वीस कर्मचारी आहेत म्हणजे त्याच्यानंतर छोटे उद्योजक आहेत वीस ते फंडित आणि इतर व्यावसायिक आणखी ऐंशी वीसचे फंशी आहेत त्याचे उमेद पाहिलं होतं उद्योजक माझ्या काळात तर मी कधी पाहिलं नव्हता आज उद्या जी घेत तयार झाला आज कारखान्यामध्ये काम करणारा चांगला झाला घरी वजळ जात नाही राहणी मारणार खरंच हे घरी अगदी साधी गोष्ट आहे मी पहिल्यांदा उंदर चालू त्या छान छान वेळा लागते ज्ञान बा काय त्यांचं नाव चालू ते त्यांच्या घरी त्यामुळे तशाच वेळा फितली गव खाली गवळ्याचा खडा आणि खूप खूप करून खायचा नंतरच्या काळात अंजाज झालो पाच वर्षाची खुणं आलो तर फित केली तर कान तुसेवा का कळ आला ते कळसुद्धा तसा असायचा कान तुसेवा आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात शीतळ बदललेली दिसतंय लहानशी सेवन कुर्ती आहे रसायला जागा आहे होईल कीर्तन टाकायचे खाली किर्तन म्हणजे ना होतं कारण ती कीर्तन मिळताने असं गेल असता रसायन चांगली जागा आहे घराची वेळी सु वजन चहा चहाटी देते आणि चहाट देते हे जे वजन आहे घराचं राहणी लहान वजन आहे त्या सगळ्याचं कारण सतत लिखाई कामात येईल त्यामुळे आणि आता जे काही सांगितलं गेलं की जण शिरसायचा असं आहे आणि आणखीन काही दोषी आहेत मी स्वच्छ सांगतो मला माहीत नव्हतं पण माहीत नसतं पण मी आता लक्ष केली आणि होत तसं नाही सगळं ठाई म्हणजे या कामात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला हे त्यांचं काम होतं त्यांच्याकडून झालं नाही म्हणून गुन चालणार आहेत आणि त्याचं कारण माणसं माझी या लोकांनी जेव्हा जेवाफार मला प्रेम दिलेला साथ दिली प्रत्येक गोष्टीचा आणि अनेक गोष्टीचा संदर्भात मला एक एक गंतीची असण आहे सुफी असं लग्नच आहे लग्न महाराजांनी करायचं होतं आता लग्नाला सगळीस माणसं असे त्या गावच्या सगळ्याच लोकांना निमंत्रण दिलं काही हजार लोक त्या ठिकाणी आले पण जेव्हा तुमची अडचण ही आहे की त्यांचे जे लग्नाला लोक येत होते लहारा भागातनं या भागातल्या लोकांनी जे रस्त्यावर ते येणाऱ्यांना आढळलं आणि तुमच्या हा घ्या त्याच्या ग्यामध्ये प्रत्येकाचं स्वागत तिथं उंजवली हातून सगळ्या रस्त्यात जेवढी गाव आहेत तेवढ्या गावच्या लोकांनी या स्वाभियांचं स्वागत केलं आणि हेतू काय की माझ्या घाता मुलीचं लग्न आहे या भागातल्या प्रत्येक माणसाने सुटल्या ही माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली आता एवढं फेम त्यांनी दिलं त्याचं काय झालायचं तुम्ही दिसत नाही आणि म्हणून माझी खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा आता फर्स्ट आला आहे उमेदवाराचा उमेदवार कसा आहे हे मी सांगायची गरज नाही देशाचं फादर मी सांगते देशाच्या देशा फादरमध्ये पहिले दे। तीन जे खासदार उत्तम काम केलं आणि ज्यांचे नव्वद टक्के हदय आहे त्याच्या तो नाव आहे त्याच्यानंतर हजेरी चांगली काम त्या का ठिकाणी झालं आणि कोणीही वैयक्तिक एक सुद्धा सिंतोला सुद्धा कधी अनुभव फाडल्याने चुकीचं काम केलं होतं आणि असं काम करणारं तुमची भूमिका मांडणारं हा प्रतिनिधी असावा म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली तेव्हा सगळ्यांचं सा काम एकच आहे की या वेळेला खून बदलली आणि ती खून तुटली आहे आणि था। ती तुताजी होती असं दिसते हे मी मुंबईला येत होतो आणि त्या घासामध्ये मुंबईच्या आणि लोणाव्याच्या गर्दी जात होती गाड्या थांबल्या जात्या जाम लागत होत्या माझी गाडी खोलीशी काढली आणि शेजारी एक शाळेची मुलांची बस होती ती थांबली होती आणि माझी गाडी चालली तीच त्या मुलांनी मला बघितलं बघितलं काय केलं बस बघित शाळेची होय सुद्धा माझ्या लक्षात आलं तुतारी पोचलेली आहे <laughs> आज ते तुझा पोचलेली आहे माझं तुला सगळ्यांना आदरणी आहे की नेहमी या ज्या जागा तिथली साथ सोडली नाही उंजी आणि यावं माझ्या सूर्याचीच्या काळापासून आजपर्यंत सतत उभं राहिली ही एक कौतुंबिक कथा खाताल सर्व आता म्हणून योगांनी कायम ठेवलं त्याबद्दल मला कधी विसरता येत नाही आता मी आज एक ठिकाणी काही लोक आले होते आणि त्यांच्या गावच्या लोकांना विसर विसरलं काय चर्चा काय चाली काय म्हणजे आले जर विरोधकांनी काय सांगितलं विरोधकांनी सांगितलं की यांचं वेळ आता वैंशी झालं चौदा ऐंशी वेळ झालं आता काय त्यांचं अवलंबून आहे आता असं सांगतात तुम्ही मागाशी कोणतरी वाचण्यात सांगितलं की ते चौदाऐंशी वेळाचा योद्धा माझं तुम्हाला सांगाय हे चौदाऐंशी ऐंशी पंच्याऐंशी चालू नका तुम्ही काय बघितलंय मला हा गरी थांबणार नाही <laughs> एकदा लोकांचं काम असतं आणि ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार नाही पूर्ण पूर्णपणानं सार चालू असं प्रेम लोकांच्या हिताची जखणूक करणं याच दुसरं काही नाही मला सगळं तुम्ही दिलं काय नाही दिले आमदार केले मंत्री केल्यावर मुख्यमंत्री चारला संरक्षण मंत्री शितीमंत्री पार्लरमध्ये किती वर्ष राहील माहिती तुम्हाला विधानसभा लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी देईल छप्पन वर्ष दे। <प्प्पारी> राहील म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणे वैद्य हो त्यांना थोड्याशा दिवशी सुट्टी देतात मला छप्पन वर्षात तुम्ही एकदम सुट्टी हे दिला मी काल आहे का त्याच्या स्वच्छता वाद सोडून द्या इतकी वर्ष लोकांनी साथ दिली तर माझं नैतिक जबाबदारी आहे की शेवटच्यासाठी काम करत जायचं ते गावात असो राज्यात असो दिल्लीत असो पण तुम्हा लोकांना फुलं ठेवूनच काम करायचं हे सूत्र करून काम करतो आहे आणि तुम्हाला सगळ्यांची त्याला साथ आहे याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुढच्या काळाला जायला परवानगी देतो You can't even... But no. not...